सर्वस्व मानलं ते जगद्गुरु जगतवंदनीय श्रीमंत वैराग्याचे महामेरुमणी भागवत धर्माचे कळस संत तुकाराम झाले. ज्यांनी आपल्या सद्गुरूला सर्वस्व मानलं ते शांती ब्रह्म एकनाथ महाराज महाराज शांती ब्रह्म ठरले या महाराष्ट्रामध्ये. ज्यांनी आपल्या सद्गुरूला सर्वस्व मानलं ते स्वामी विवेकानंद महाराज आज फक्त भारतापुरते नाही, ते विश्वामध्ये Indian philosophy is the best philosophy in world. जगाला महाराज हिंदू संस्कृतीचं तत्वज्ञान मांडते झाले. हो, सद्गुरूला सर्वस्व मानलं तर स्वामी विवेकानंद याच भूमीमध्ये घडला. सद्गुरूला सर्वस्व मानलं तर याच भूमीमध्ये माऊली ज्ञानोबाराय झाले. सद्गुरूला सर्वस्व मानलं तर याच भूमीमध्ये जगद्गुरु तुकोबाराय शांती ब्रह्म एकनाथ महाराज घडले. आणि सद्गुरूला सर्वस्व मानलं याच भूमीमध्ये महाराज नामदेवराय घडले. मला वाटतं याच मातीमध्ये सद्गुरूला सर्वस्व मानलं म्हणून श्रीपाद बाबा घडले. याच मातीमध्ये सद्गुरूला सर्वस्व मानलं म्हणून रामदास बाबा घडले. गडे तुम्ही पाहिलं असेल, त्यांना नसेल, पण आम्ही पाहिलं, आम्ही अनुभवलं, पण आम्ही लहान होतो. पण खरं सांगू, ज्यांनी सद्गुरूला सर्वस्व मानलं ते माझे गाडगे बाबा घडले. ज्यांनी सद्गुरूला सर्वस्व मानलं ते माझे वैकुंठवासी झंझने बाबा घडले. झंझने बाबा घडले. तुम्हाला घडायचं का? घडायचं? द्या ना बाकीचा पसारा कसाला जवळ बाळगता. बस सद्गुरूला एकदा सर्वस्व माना आणि त्यांनी दिलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करा. हा, मगाशी खूप कौतुक केलं हे प्रवचन करणाऱ्या मंडळीने. <laughs> कसं काय शक्य होते? सकाळी चार वाजता उठायचं कसं शक्य आहे? अशक्य आहे का ते? अशक्य आहे? मला येता येता त्या दोघांनी बोलू कुठे ते म्हणले महाराज ते कसं काय शक्य आहे, कसं काय? आता तुम्ही इथून किती वाजता जाणार घरी? आनंदवाडी कीर्तन संपून भोसरीला किती वाजणार? बारा एक वाजणारच ना. पण पुन्हा सकाळी किती वाजता? किती वाजता? नक्की का?
होय.
तर त्याच्यामध्ये एक अभंग आहे, सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. हा लंगोटे बाबा, ते प्रमाण ना जरा वाचलं ना, पळून या गेली झोप होते पाप.
होते पापा
म्हणजे ज्यांना झोप येते त्यांचं पाप. माझं मत आहे का ते? कोणाचं मत आहे? तुकोबारायचं मत आहे. पळून या गेली झोप, ज्याची झोप उडाली त्याचं पाप संपलं, हे त्याचं उत्तर आहे. आणि ज्याला अजूनही झोप येते,
उठवा होय जागा पाहे वासुदेवाला, उठवा होय जागा, उठवा होय जागा पाहे वासुदेवाला, उठवा होय जागा, उठवा होय जागा पाहे वासुदेवाला, उठवा होय जागा, उठवा होय जागा पाहे वासुदेवाला, उठवा होय जागा. सुदिन उगवला धन आपुले झाला, सुदिन उगवला धन आपुले झाला. उठवा होय जागा पाहे वासुदेवाला, उठवा होय जागा, उठवा होय जागा पाहे वासुदेवाला, उठवा होय जागा, उठवा होय जागा पाहे वासुदेवाला, उठवा होय जागा, उठवा होय जागा पाहे वासुदेवाला, उठवा होय जागा.
उडबा होय जागा पाहे वासुदेवाला, उडबा होय जागा. अरे सुदी नऊ गावाला दादा पुले घाला. अरे उडबा होय जागा पाहे वासुदेवाला, उडबा होय जागा. ऐकतात का माणसं?
ऐकत ऐकत नाही.
केवढाही तुमचा सद्गुरू असला आणि केवढाही संप्रदाय असला तर मातीत जाईल तुमचा परमार्थ. अरे करतो का आपण? करायला पाहिजे का नको? बोलते लेकिन करते नहीं, मुंह के बड़े लबाड. काला मुंह हो जाएगा हो जाएगा यारो साई के दरबार. विठ्ठल विठ्ठल.